नमस्कार, जय भवानी, जय शिवाजी. आज आपण ज्या याची वाट पाहत होतो आतुरतेने, ती वेळ आपल्याला आली होती आणि ती वेळ आज आली आहे आणि त्या संधीचा आपण उपयोग झालेला आहे. आज सांगायचं झालं तर आदरणीय आमदार साहेब असतील, त्यांनी आज आपल्याला जी संधी उपलब्ध महायुतीच्या वतीने जी संधी मला दिली आहे, त्या संधीचा मी नक्कीच सोनं करेन. आणि आज हा विजय माझ्या एकटीचा नसून माझ्या मायबाप जनतेचा आहे. त्यांनी खूप छान असा प्रतिसाद, साथ आणि आशीर्वाद मला दिलेला आहे. एवढे बोलून आणि त्यांच्या सर्वांचे मी आभार मानते. आदरणीय श्री नरेश तातुराम पाटील असतील, आदरणीय भाई काका असतील, आदरणीय थोरवे साहेब असतील, माजी आमदार थोरवे लाड साहेब असतील, या सर्वांच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळालेली आहे. या संधीचा आणि मी नक्कीच या संधीचं सोनं करेन, एवढे सांगून दोन शब्द संपवते. धन्यवाद.